Vasai Virar शहर महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम हा सुरू झालेला आहे आणि मा-, नालासोपारा पूर्वेच्या आ, संतोष भवन या परिसरामध्ये दोन बॅनर लागलेले आहेत आणि, आणि हे बॅनर मात्र एक आकर्षणाचं बिंदू ठरलेला आहे. आपण जर बघितलं तर आपण आता त्या बॅनरच्या समोर उभा आहोत. या ठिकाणी भगव्या कलरच्या बॅ-, बॅनरवरती लिहिलेलं आहे की जय हो आणि त्याचबरोबर त्याच्यात पुढं जर बघितलं तर जय द्वारकाधीश असा पिवळ्या रंगाच्या बॅनरवरती निळ्या अक्षराने लिहिलेला आहे. अशाच पद्धतीने नालासोपारा पूर्व स्टेशन परिसर ते पेल्हार फाट्यापर्यंत या पूर्व पट्ट्यामध्ये संतोष भवन, बिलालपाडा, श्रीरामनगर, त्याचबरोबर पे-, पेल्हार या परिसरामध्ये असे बॅनर जे आहेत हे नाक्या नाक्यावरती लावण्यात आलेले आहेत. एकंदरीतच पाहायला गेलं तर वसई विरारच्या राजकारणामध्ये प्रथमच ह्या घडामोडी घडत असताना आपल्याला दिसून येत आहे. ज्यावेळेस अयोध्येमध्ये श-, श्रीरामाचं मंदिर बनल्यानंतर भारतीय जनता पार्टीकडून श्रीरामाचा नारा देण्यात आला होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती निवड-, निवडणुका देखील लढण्यात देखील आल्या होत्या आणि त्याच पद्धतीने आता कुठेतरी वसई विरार महानगरपालिका निवडणुकीमध्ये देखील जय द्वारकाधीश आणि जय होचा नारा हे आपल्याला पाहायला मिळत आहे.